माजी प्राचार्य डॉक्टर प्रकाश चंद्रप्रभा नारायणराव जाधव म्हणतात, शिक्षणामुळेच झालो लिपिक ते वरिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्यापर्यंत प्रवास. माझे इयत्ता सहावी पर्यंतचे शिक्षण रोकडा सावरगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा परिषद मध्ये झाले. त्यानंतर डी. बी. लोहारे गुरुजी यांच्या सहयोगाने सातवी ते मॅट्रिक पर्यंतचे शिक्षण मी शांतिनिकेतन विद्यालय, मुळकी उमरगा येथे पूर्ण केले. अंबाजोगाईच्या योगेश्वरी महाविद्यालयात BA पूर्ण केले. BA झालो आणि माध्यमिक शिक्षक म्हणून श्री उद्धवराव भिकाने यांच्या वसंतराव नाईक विद्यालय, नाईक नगर, लमान तांडा येथे रुजू झालो. उच्च शिक्षा विभूषित होण्याची तीव्र इच्छा असल्याने नोकरी करीत करीत शिक्षण घेण्याचे मनोबल ठरविले. माध्यमिक शिक्षक पदाची नोकरी सोडून केवळ ग्रंथालयाचा फायदा घेता यावा या उद्देशाने महात्मा गांधी महाविद्यालय, अहमदपूर येथे लिपिक पदावर रुजू झालो. तत्कालीन मराठवाडा विद्यापीठ, औरंगाबाद येथे MA Hindi विषयासाठी पंजीकरण केले. केवळ तीव्र इच्छाशक्तीमुळेच बहिस्थ विद्यार्थी असूनही नापास न होता 2 वर्षात MA हिंदीचे शिक्षण पूर्ण केले. मराठवाडा विद्यापीठाचे तत्कालीन कुलगुरू डॉक्टर भगतसिंह राजूरकर यांच्या प्रेरणेने डॉक्टर चंद्रदेव कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली 5 ऑगस्ट 1987 रोजी मराठवाडा विद्यापीठाने PhD पदवी बहाल केली. PhD झाल्याने अधिव्याख्याता पदावरून प्रपाठक पदावर बढती मिळाली. प्रपाठक आणि हिंदी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असताना प्राचार्य पदाची संधी चालून आली. माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या तेरणा महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी निवड झाली. PhDच्या शोध प्रबंधासह चार हिंदी व दोन मराठी पुस्तके प्रकाशित झाली. लिपिक ते वरिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्यापर्यंत प्रवास करून समाजापुढे एक आदर्श ठेवणाऱ्या डॉक्टर प्रकाश चंद्रप्रभा नारायणराव जाधव यांना समस्त जाधव परिवाराच्या वतीने वाढदिवसानिमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा.